जय महाराष्ट्र भावांनो बहिणीनो. तर सध्या मी आता आहे नेपाळमध्ये. काल रात्री आलेलो आहे आपल्या अ, मित्रांची म्हणजे भावांची हॉटेल आहे. तर ते बोलले भाऊ तुम्ही अ, आजचे दिवस इथंच थांबा. मी नाही बोललो होतो त्यांना, कारण की मला पुढचा प्रवास पण लवकरात लवकर करायचा आहे. पण जाऊन ते ते बोलले आजचे दिवस थांबून जा, आमची एखादी व्हिडिओ काढून घ्या आपल्या. तर त्यांना अ, त्यांचे पण मनापासून धन्यवाद करतो. आणि त्यांनी आपल्याला दोन गोष्टी अशा गार आणून दिलेल्या, मी नाही बोललो होतो तरी पण त्यांना. बघा माउंटेन ड्यू आणि पॉवर. तर ह्या पॉवरने आता माझी पॉवर वाढते की त्या पा त्याची पॉवर वाढते, तर वाढायला काय आता पॉवर दोघांची वाढून जाईन. तर एवढंच सांगतो, लई दिवसानंतर भेटलेलं प्रेम आणि एक आनंद होतो भेटल्यानंतर, एवढंच सांगतो. आणि आपण पुढचा प्रवास जे की आता उद्या सकाळी आपण निघू, अ, भगवान बुद्ध मंदिरात दर्शन बिर्शन घेऊ. आणि आपण दोन तीन दिवस काय नेपाळमध्येच आहे, जे की आपले मित्र अ, अभिनेता अ, माननीय श्री चिन्मयदादा उदगीरकर हे आपल्याला भेटण्यासाठी येणार आहे एकवीस तारखेला. तर आपण त्यांना कॉल करून देऊ का मी नेपाळमध्ये एंट्री केलेली. तर एवढं सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा. आणि बाकी ब्लॉग तुम्हाला संध्याकाळी यूट्यूबला अपलोड झाल्यानंतर मी लिंक टाकून देईन, त्या लिंकवर टच करा आणि ब्लॉग असा मन लावून बघा का लई दिवसानंतर नेपाळचा ब्लॉग आहे. तर एवढं सांगतो, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. तर जय महाराष्ट्र. अ, दोन दिवस म्हणजे मी काल आलो आणि मी आज चाललो होतो. तर भाऊंनी आपल्यांना इंस्टाग्रामला काल रात्री मेसेज केला जे की तुम्ही अ, लुंबिनीला चालले तर इकडं आपल्या हॉटेलला या आणि इथं थांबा. तर जे की आज पण इथंच थांबलो आहे, मी निघलो होतो पण आता जे ते की आता चालूच फॅन फॉलोअर्स आजपर्यंत बोललो नाही. हे आपली एक मित्र फॅमिली आहे, त्यामुळं भैया कुछ और बोलना चाहोगे?
जी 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 नमस्कार। मैं लुम्बिनी सांस्कृतिक नगर पालिका वार्ड नंबर चार से बोल रहा हूँ। और हमारे इधर भैया जा रहे थे, इनका इंस्टाग्राम और फेसबुक आईडी सब यूट्यूब पे फॉलो करता था। उसके बाद आए यहाँ, मुलाकात हुआ, भेंट हुआ। उसके बाद मैं इन्हें इनवाइट किया, आए हमारे होटल पे एक से दो दिन, अभी कल भी रुकेंगे, रोक रोकेंगे हम। उसके बाद बोल रहे हैं जाने के लिए, लेकिन हम रोकेंगे सगे सम्मा। आ, भाई आए हमारे लिए बहुत बहुत धन्यवाद। और क्या कहना है, और कुछ बोलना चाहते हैं आप बोलिए।
अभी बोलने के लिए तो बहुत कुछ है, पण ऐसा रहता है जो कि
आपको अच्छा लगा यहाँ पर कि नहीं अच्छा लगा? अच्छा लगा कि नहीं?
अ, आके तो मेरे को बहुत अच्छा भी लगा है जो कि इंस्टाग्राम।
हमारे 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 प्रति जो था वो भाई को अपना सेवा किए और उसके बाद और आगे भी करेंगे। हम भी का कहना है धर्मी और इसमें बहुत ज़्यादातर हम सेवा करते हैं, लेकिन भाई आए हमारे लिए बहुत बहुत धन्यवाद। इधर मुलाकात हुआ गेट पे तो मैं बोला चलिए हमारे उधर रहिए और उधर ही रहिएगा, और उसके बाद जो भी हमारे लायक रहेगा हम आपका सेवा करेंगे। आप वहाँ से आए हैं अब भाई और यात्रा में जा रहे हैं, साइकिल यात्रा से क्या बोलते हैं वहाँ काठमांडू जाएंगे, पशुपतिनाथ, उसके बाद लुम्बिनी एक दो दिन घूमेंगे, उसके बाद जाएंगे।
बस यही हमारा है और भाई का भी लिए हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद.
तर जो की कुछ नहीं, उन्होंने जो हिंदी में बात की होगी आणि तुम्हालाच आपलं कंटेंट माहिती असेल मराठीमध्ये आणि मला यूट्यूबला कमेंट करून सांगा ते हिंदीमध्ये काय काय बोलले असेल. मला इथं येऊन तर खूप एक छान पण वाटलं आणि हे प्रेम भेटणं म्हणजे खूप काही अवघड पण असतं, कारण की मी आता मला तीन महिने झाले आणि चौथा महिना लागलेला आहे. तीन महिन्यामध्ये मी पूर्ण म्हणजे पूर्ण उत्तराखंड फिरून आलो आणि आत्ता आहे आपल्या नेपाळ देशामध्ये. तर खूप काही प्रेम भेटते मला. ज्या जेव्हा मी बॉर्डर चेंज केली ना तेव्हापासून खूप काही प्रेम भेटते मला, कारण की बोर्ड बघितले बघितले मला डायरेक्ट थांबून घेता, म्हणजे आप रुक जाओ और आगे का प्रवास आपको थोडासा जो की पुढं जंगल इलाका पण असतो ना, आता पेट्रोल पंपवाले तर आपल्याला डायरेक्ट होऊन सांगता का आप आगे मत जाओ, आगे जंगल इलाका रहता है जो कि टाइमिंग भी हो जाता है, इसकी वजह से अपन डायरेक्ट रुक भी जाते हैं.
जी जी जी
ऐसे कुछ नहीं, जैसे आप मेरे को भैया ने कल इन्वाइट किया था जो कि अपने होटल पे आ जाओ और रुक जाओ, तो आज भी मैं इधर रुका हूँ. तर काय विषय नाही, एवढंच सांगतो आणि बाकी दोन शब्द ते बोलणार होते वाटतं. तर
जी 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 भैया, बहुत बहुत धन्यवाद, आप आए हमारे इधर रुकें। आपके लिए मतलब जो भी हमारे लायक है हम करेंगे और जहाँ भी जाएंगे आप सफल होइए, अच्छा से अपना मतलब जो कर मतलब निकले हैं वही करके जाइए और आप यात्रा सफल होइए और उसमें हमारा भी मतलब वो रहेगा। दिल से धन्यवाद सब लोग का.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव. बघा यार, आज कोणाचं तोंड बघितलं, आज नशीब माझंच फुटकं आहे आणि खराब पण आहे. तर आपली I D सकाळी सहज चेक केली तर सकाळी एकोणावीस चार होते आणि आत्ता I D तुम्हाला दाखवून देतो. बघा एकोणावीस डायरेक्ट तीन झाले आणि डॅशबोर्ड बघायला गेला तर तुम्हाला डॅशबोर्ड पण दाखवून देतो. पंचवीस तीन आणि खाली होतं एक लाख सहा, तर आत्ता सध्या आहे एक लाख पाच. आणि त्याच्या वर बघायला गेलं तर सकाळी होतं तीन लाख चारशे सव्वीस हजार सातशे तेहतीस, तर आत्ता आहे दोन लाख चारशे सव्वीस हजार सातशे तेहतीस. म्हणजे बघा यार, आपल्यांना अनफॉलो करणारे किती जण आहे आणि फॉलो करणारे किती जण आहे. सपोर्ट तर मला कमीच भेटतोय, कारण की जाणारे खूप वाढायला लागले आता. जसं माझी I D ग्रोथिंग व्हायला लागली तसे मागून लोक जळायला लागले. तर एवढं भावानं चाळीस सेकंद थांबा आणि व्हिडिओ पूर्ण बघून जा, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही मला आतापर्यंत खूप काही सपोर्ट केला आणि अजून सपोर्ट पण करताय. तर तुम्हाला नेपाळचा आणि पशुपतीनाथचा पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण एरिया मी दाखवून देईल प्रत्येक ठिकाणी. तर असंच तुम्ही सपोर्ट करा आणि फॉलो करत राहा आणि तुमच्या भावाला लवकरात लवकर शंभर के पर्यंत पोहोचून टाका. तर एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव.